जागतिक लिंगायत महासभेच्या पुढाकारातून कोल्हापुरातील लिंगायत समाज बांधव आणि भगिनींसाठी एक दिवसीय अध्ययन शिबिर पार पडलं. या शिबिरात महंत सिद्धेश्वर स्वामीजी, चन्नवीर भद्रेश्वर मठ डॉक्टर जे. एस. पाटील यांच्यासह मान्यवरांनी लिंगायत धर्म, इतिहास, सिद्धांत आणि संघटना या विषयावर मार्गदर्शन केलं.
जागतिक लिंगायत महासभेच्या वतीनं कोल्हापुरातील दसरा चौक इथल्या चित्रदुर्ग मठात आज एक दिवसीय अध्ययन शिबिर झालं. महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तीपूजनानं महंत सिद्धेश्वर स्वामीजी, चन्नवीर भद्रेश्वर मठ डॉक्टर जे. एस. पाटील, नानासाहेब नष्टे, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, राजशेखर तंबाके यांच्या हस्ते शिबिराला सुरुवात झाली. यश आंबोळे, श्वेता तारळी यांनी या कार्यक्रमाची माहिती सांगितली. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माची स्थापना करत स्त्री पुरुष यांना समान अधिकार दिले. त्या काळात संसदेची स्थापना करून खऱ्या अर्थानं लोकशाहीची पायाभरणी महात्मा बसवेश्वरांनी केली होती, असं मान्यवरांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक राजा माळगी, सुभाष झगडे, सच्चिदानंद आवटे, प्रदीप वाली, प्राध्यापिका शारदा पाटील, ॲडव्होकेट रत्नमाला कब्बूर, डॉक्टर सतीश घाळी, राजेश पाटील चंदूरकर, डॉक्टर तृप्ती करिकट्टी, डॉक्टर दिलीप माळी, सुरेश जांभुरे, प्राध्यापक सुभाष महाजन, विजयकुमार पाटील आणि शुभांगिनी चितारी उपस्थित होते.